अभिमन्यू पवार साहेबाला टसल देणारा चेहरा तुम्हाला कोणता वाटतंय? एकीकडे दिनकर माने साहेब आहेत, श्रीशैल्याप्पा उडगे साहेब आहेत आणि संतोषभाऊ सोमवंशी साहेब आहेत. कोणाच्या रूपाने टसल भेटेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही नाही, आता टसल तर कोण बी देत नाही पवारला.
अभिमन्यू पवार साहेबांना टसल कोणी देऊ शकत
देत नाही, देत नाही कोण बी देत नाही.
का बरं टसल देऊ शकत नाही? कारण
देत नाहीत. काही जण म्हणते तर ते काय हे केले ते केले, पण ते काय काय खोटं आहे सगळे ते.
विकास कामं कशी झालेत?
चांगले झाले.
विकास कामं चांगले झाले. शेतरस्ते वगैरे असं त्यांची ओळख आहे, शेतरस्ते झालेत का?
चांगले झाले.
चांगले झाले. तर इतर गावामध्ये रस्ते म्हणा, लाईट वगैरे, पाणी वगैरे ह्याचे प्रश्न सुटलेत का?
आता ते आमच्या गावात तर केले बघा.
कोणतं गाव आहे आपलं?
जोगन चिंचोली.
जोगन चिंचोली गावामध्ये झालेत सगळे. मराठा आरक्षण जो मुद्दा आहे, या मुद्द्याकडे भेटला असताना तुम्हाला का वाटतंय महायुतीचे सरकार जे आहे, भाजपा सरकार, अभिमन्यू पवार साहेबाचं सरकार न्याय देईल वाटतंय का तुम्हाला?
नाही द्यावं लागते होते.
देणार नाही?
द्यावं लागते, देच नाही.